आज राजमुद्रा हॉटेल सुनील मोरे आणि त्यांचे परिवार यांनी आज हे राजमुद्रा हॉटेल सुरू केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सुनील मोरे, त्यांचा परिवार आणि या असू दे या हॉटेलच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की आज एक आमच्या शेतकऱ्याच्या मुलग्याने आणखीन एक पुढचे पाऊल टाकलेलं आहे. तसं जर पाहायला गेलं ते हॉटेल कुठलं नाव काय? काळकाई. मागे 2 वर्षापूर्वी काळकाई हॉटेलचं उद्घाटन केलं होतं विकास शेटने आमच्या, आणि आज राजमुद्राचं आपण करतोय. म्हणजे हॉटेल लाईनीमध्ये आणि ते पण एक चांगलं स्टँडर्ड हॉटेल आज या ठिकाणी सुरू केलेलं आहे. म्हणजे मालकाला पण आणि चालकाला पण दोघांनाही विनंती आहे, हॉटेलमध्ये पहिलं जर का असायला पाहिजे तर ती स्वच्छता आणि टापटीपणा. स्वच्छता आणि टापटीपणा असेल तर त्याच्यामध्ये गिरायक आकर्षण जातं. त्यानंतर आली तुमची सर्व्हिस आणि आली क्वालिटी. क्वालिटीवरती लोक ज्यावेळेला त्यांना कळतं की राजमुद्राला जेवण, नाश्ता, चहा पाणी ह्याची व्यवस्था चांगली असते, क्वालिटी असते, आणि त्यावेळेला कुठून जरी असले तरी ते मग लागायला इथे येत असतात, आपल्याकडे असतात. तर अशा तर बरीचशी हॉटेलं झालेली आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु हे आपलं आणि हक्काचं, पण उधारीत कोणी जास्त खाऊ नका. आजचा दिवस काय दिला आहे, काय ठेवलेत का? आहे ना? आजचा दिवस तुम्हाला जेवण नाश्ता सगळं मिळेल, पण उद्यापासून रोख पैसे द्यायचे आहेत. म्हणजे कुठल्याही व्यवसायाला आपल्याला कल्पना आहे आणि त्यामध्ये मग आपला माणूस आहे, आपल्या जवळचा आहे, आपल्या घरातला आहे, ही भावना ठेवून आपण सगळ्यांनी चालावं. म्हणजे असो, मी आज या कार्यक्रमाला सर्वच मान्यवर आहेत, सुभाष पवार आहेत, चंद्रकांत आहे, आमचे मेढेकर दादा आहेत, दीपक दादा आहेत, त्यानंतर आमचा मनोज भागवत आहे, शौकत आहे, किशोर भाऊ आहे, लक्ष्मण आहे, नागेश आहे, SP आहे, नमस्कार, अनिल मोरे आहे, प्रकाश आहे, सर्व आमचे वाडकर भाऊ आहेत, लोहारचे सरपंच, हे सर्वच आज या सुनील मोरे आणि त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आज आणि अनिल मालुसरे आणि ते हे शाल उचला ना, त्याला बसू द्या, नाही तर परत तो आमची बातमी करेल की मला एकट्याला बसायला नाही दिलं. नाही, बसायला द्या त्याला, त्याला उभं नाही करायचं, उभा नाही करायचं, त्याला बसायला द्या. हां, असो, आज पंतप्रधान येत आहेत आपले पनवेलला विमानतळाचं उद्घाटन आहे आणि त्यासाठी आम्हाला लवकर जाणं गरजेचं आहे, कारण त्यांचा प्रोटोकॉल असतो. ते जर 3 वाजता येणार असतील तर 2 वाजता आम्हाला तिथं अगोदर एक तास जावं लागतं. आणि केवळ आज सुनीलच्या प्रेमाखातर रात्री आम्ही 2-2:30 वाजले आम्हाला घरी यायला, कारण काल आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं परवा की या कार्यक्रम थोडासा लवकर घ्या, नाही तर 11च्या नंतर आपला कार्यक्रमाची वेळ होती, थोडा लवकर घ्या. आणि चांगली बाब आहे, शिवाजी महाराजांची पण पुतळा अत्यंत चांगला आकर्षक दर्शनी भागामध्ये बसवलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.